बोला. मी रामदास बाबूराव मेहत्रे, राहणार सिंदखेड राजा, श्री संत सावतामाळी चौक, अ, राजवाडा परिसर, विठ्ठल रुक्माई मंदिर इथं राहतो. दोन हजार अकरामध्ये या शासनानं रोड केला, त्याच्यामुळं माझ्या शेतामध्ये पाणी काही काढलं नाही, अ, त्याच्यामुळं माझ्या सोयाबीनचे नुकसान होऊन राहिलेली आहे. आणि ते नुकसानीमुळं काय आहे, माझा होणारा जो मुलगा इंजिनियर आहे त्याला मी पैसे लावू शकत नाही. आता अ, या शासनानं रोड केल्यामुळं काय होऊन राहिलं की त्या मुलाचं नुकसान झालं आणि माझ्या शेतीचं बी न- नुकसान झालेलं आहे. आणि ती मला नुकसान भरपाई मिळावी आणि ते पाण्याचं निचरा व्हायकरता एखादा पाईप किंवा पुलासारखं काहीतरी करून त्यांना त्या शेतीतलं पाणी या शासनानं काढून द्या. आज पाच दिवसापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणाला आहे. आज पाचवा दिवस आहे, आज कोणताही अधिकारी आलेला नाही. नगरपालिकावाले आले, आ- ते फक्त पाणी काढून देते, नुकसान भरपाई देत नाही असं त्यांनी म, लिहून दिलेलं आहे मला. पण आता मला नुकसान भरपाई, अ, कारण याच्या अगोदर मी आत्महत्येचा प्रयत्न केला होता, पण काही मंडळींनी सांगितलं की तू अ, कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बस, त्याच्यामुळे काहीतरी त- निकाल लागेल. निकाल लागेपर्यंत मी काही इथून हलणार नाही.